एक राहिलाय बरं सत्कार कोणाचा तरी विद्यार्थ्याचा. कोणाचा राहिला असेल? कशामुळे मागे ठेवला असेल? ती जाणीवपूर्वक ठेवलाय बरं. सजा, शिक्षा त्याच्यातून शिकलं पाहिजे याच्यासाठी, बरोबर? वारंवार एखादं ऐकत नसेल तर त्याला शिक्षा, पण प्रेमाची सगळ्यात शेवटी. आमच्या शाळेची अशीच एक गुणवंत विद्यार्थिनी आहे आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये अगदी ती जोडण्यासाठी प्रयत्न करत असते. या वर्षीचं उत्कृष्ट सूत्रसंचलन करणारी दिव्या रवी आडे, त्या चष्म्याचा सत्कार होऊन गेला, तर तिचा आपण सत्कार घेणार आहोत शेवटी. आणि तिनं समजून घ्यावं की आपल्याला सगळ्यात शेवटी का ठेवलं सरांनी यावर्षी, त्याविषयी तिनं मला सांगायचे चिंतन करून. बरोबर आहे का रे विद्यार्थ्यांनो?
हो.
बरोबर केलंय ना?
हो.
या, तिचे वडील आहे तिथं आणि दिव्या पण आहे. हिचा सत्कार करूया आपण. लोहट सर, मान्यवरांना विनंती आहे की दिव्या आणि तिच्या वडिलांचा सत्कार करायचा आहे. गेले तिचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत. या वर्षीचं उत्कृष्ट सूत्रसंचलन म्हणून तिला आपण सन्मानित करत आहोत. अधूनमधून लेकरं जेव्हा ऐकत नाही त्यावेळेस त्यांचे कान टोचले पाहिजेत. तर ही प्रेमाची शिक्षा सगळ्यात शेवटी. चष्मा कधी काढायचा नाही. वारंवार चष्मा काढते आणि डोळे सुजून बसते. चष्मा काढला की पुन्हा मोठा ढब्बू गोलाचा चष्मा लागतो भिंगाचा, बरं का दिव्या?